किती आहे?
रक्कम वाचतो वाचतो दादा, मी तो टेबल वाचून दाखवतो.
सदुसष्ट कोटी एक्क्याऐंशी लाख नऊ हजार एकोणचाळीस.
हा.
असं आहे.
हे बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस आणि त्यातला फरक तुम्ही वाचतो.
रक्कम किती आहे?
रक्कम वाचतो वाचतो दादा, मी तो टेबल वाचून दाखवतो.
सदुसष्ट कोटी एक्क्याऐंशी लाख नऊ हजार एकोणचाळीस.
हा, सदुसष्ट कोटी एक्क्याण्णव लाख एक्क्याऐंशी लाख हा आपला संस्थेचा मार्च अखेरचा, म्हणजे एकतीस मार्च पंचवीस अखेरचा हा आपला बँक बॅलन्स आहे.
एक्क्याऐंशी.
शिल्लक.
शिल्लक एका एका वर्षात ती वाढ आहे सर.
आठ, दहा आणि बारा. बाकीचे जे निर्णय झाले.
आठ, दहा, बारा घे.
ठीक आहे.
हो. या ठिकाणी फॉर्मली बुके देऊन स्वागत केलं आहे, परंतु शब्द सुमनांना सुद्धा
रक्कम किती आहे?
रक्कम वाचतो वाचतो दादा, मी तो टेबल वाचून दाखवतो.
सदुसष्ट कोटी एक्क्याऐंशी लाख नऊ हजार एकोणचाळीस.
हा, सदुसष्ट कोटी एक्क्याण्णव लाख एक्क्याऐंशी लाख हा आपला संस्थेचा मार्च अखेरचा, म्हणजे एकतीस मार्च पंचवीस अखेरचा हा आपला बँक बॅलन्स आहे.
एक्क्याऐंशी.
शिल्लक.
शिल्लक एका एका वर्षात ती वाढ आहे सर. म्हणजे मागचे दोन्ही आकडे सर वाढतो. तेवीस चोवीस मध्ये सातशे सहासष्ट कोटी रुपयाचं आपलं टोटल हे होतं, ठेवी होत्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.